जय जय गुरुदेव दत्त. सर्वत्र गणेशोत्सवाचा माहोल आहे. घरोघरी, मंडळांमध्ये, गावागावात बाप्पांचं आगमन झालंय. पण तुम्ही कधी विचार केला आहे का, आपण गणपतीचं विसर्जन अनंत चतुर्दशीलाच का करतो? दहा दिवस पूजा करून एवढ्या प्रेमाने बाप्पा आणून शेवटी त्याला निरोप का द्यावा? आणि तोही नेमका अनंत चतुर्दशीलाच का? गणेश उत्सवाची सुरुवात लोकमान्य टिळकांनी केली हे सगळ्यांना माहीत आहे. पण गणपतीचं पूजन दहा दिवस करायचं आणि अनंत चतुर्दशीला विसर्जन करायचं ही परंपरा मात्र खूप प्राचीन आहे. शास्त्रांमध्ये असं म्हटलं आहे, गणेशाची पूजा भाद्रपद शुद्ध चतुर्दशीला ते अनंत चतुर्दशीपर्यंत करावी. म्हणजे हा दहा दिवसांचा कालखंड गणेशाचा उत्सवाचा काल म्हणून ओळखला जातो. आणि या अनंत चतुर्दशीला विशेषत्व आहे, कारण या दिवशी अनंत देवांची पूजा केली जाते. अनंत म्हणजे काय? अंत नसलेलं, शाश्वत, ज्याला सुरुवात नाही आणि शेवटही नाही. अनंत चतुर्दशीला विष्णूंच्या अनंत रूपांची पूजा केली जाते. कथेनुसार पांडवांनी वनवासात असताना अनंताची पूजा केली आणि त्यांना संकटातून मुक्ती मिळाली. अनंत चतुर्दशी म्हणजे आपल्या जीवनातील सुख दुःख, हर्ष विषाद हे सर्व अनंत प्रवाहाचा भाग आहेत. गणपती विसर्जन या दिवशी करणं म्हणजे गणपतीला देखील अनंतात विलीन करणं. याचा अर्थ गणपती हा आपल्या जीवनाचा तात्पुरता पाहुणा आहे. तो आपल्या घरी येतो, आनंद देतो, आशीर्वाद देतो आणि मग पुन्हा अनंतात परत जातो. विसर्जन म्हणजे फक्त मूर्ती पाण्यात सोडणं नाही, तो निर्मितीपासून लयापर्यंतचा प्रवास आहे. मातीपासून मूर्ती बनते, आपण तिला प्राणप्रतिष्ठा देतो, पूजा करतो आणि शेवटी ती मूर्ती पुन्हा त्या मातीमध्येच, त्या निसर्गामध्येच विलीन होते. यातून संदेश मिळतो, जीवनातलं प्रत्येक नातं, प्रत्येक क्षण हा तात्पुरता आहे. गणपतीला निरोप देताना आपण शिकलं पाहिजे की अहंकार, लोभ, मोह यांना विसर्जित करा. म्हणूनच विसर्जन हा विधी तत्त्वज्ञान शिकवतो. आला आहेस तर जाशीलही, आणि हीच अनंत चतुर्दशीची खरी शिकवण आहे. पूर्वी गणेशाच्या मूर्ती शुद्ध मातीच्या बनवल्या जायच्या. त्या नद्यांमध्ये, विहिरींमध्ये विसर्जित केल्यावर त्या मातीचा उपयोग शेतीसाठी, निसर्गासाठी परत होईल. म्हणजे विसर्जन ही एक पर्यावरणपूरक परंपरा होती. आता मात्र प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या मूर्तीमुळे पर्यावरणाला धोका निर्माण होतोय. म्हणून परंपरेचा मूळ हेतू लक्षात घेऊन आपण मातीच्या मूर्ती आणि घरगुती विसर्जन याकडे परत वळायला हवं. विसर्जनाचा अजून एक पैलू म्हणजे सामूहिक एकता. गावागावात, शहरोशहरी लोक एकत्र येतात. ढोल ताशांचा गजर होतो, सगळेजण एकसंघ होतात. हा क्षण फक्त धार्मिक नसून सामाजिक ऐक्याचं प्रतीक आहे. अनंत चतुर्दशीला सगळ्यांचे गणपती एकत्र निरोप घेतात आणि आपल्याला एकतेची ताकद कशी असते हे अनुभवायला मिळतं. गणपती पार्वतीने बनवलेली मातीची छोटीशी मूर्ती होती आणि विसर्जन म्हणजे त्या मूर्तीचं निसर्गात परतणं. लोकमान्य टिळकांचा हेतू समाजाला एकत्र आणणं आणि विसर्जनाच्या मिरवणुकीतून सामाजिक संदेश पसरवणं. म्हणून मित्रांनो, गणपती विसर्जन हे फक्त मूर्ती पाण्यात सोडणं नाही, ते आहे निसर्गाशी एकात्मता, तत्त्वज्ञानाची शिकवण आणि अनंतात विलीन होणं. अनंत चतुर्दशीचा अर्थ आहे सर्व काही अनंत आहे. Ganpati Bappa आले, आनंद दिला आणि आता ते अनंतात परत जात आहेत. आपणही त्याच्या आशीर्वादाने आयुष्यातील संकटांना सामोरे जाऊ. चला तर मग आपणही यावर्षी निरोप अशा विचाराने देऊ, Ganpati Bappa मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. जय जय गुरुदेव दत्त.